आता आमचं नाश्ता वगैरे झालाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर थंबनेल आणि कॅप्शन वगैरे बघून तुम्हाला वाटलंच असेल की मी कुठे चाललो आहे. मी चाललो आहे रायगडवरती. मी आणि एक माझा मित्र आहे अभिषेक म्हणून, तो आम्ही दोघे चाललो आहे रायगडवरती. म्हणजे माहीत नाही कसं जर्नी होईल, काय होईल. आणि आता आम्ही साडेबारा वाजलेत, आता साडेबारा वाजता आम्ही निघतो आहे. तर तुम्ही पण व्लॉग पूर्ण एन्जॉय करा आणि तुम्ही पण तुम्हाला पण मी रायगड दाखवतो. आणि आता आम्ही निघतोय. हे बघा, बॅकपॅक वगैरे, हेल्मेट वगैरे सर्व रेडी आहे. अभि पण रेडी आहे. बस आता निघूया. आत्ता आपल्या जर्नीला खरी सुरुवात होते आणि आता इथे आम्ही नारळ वगैरे फोडला आणि आता आपण निघतोय. हे बघा, ही आपली गाडी आहे आणि आताच आम्ही हनुमानाच्या मंदिराच्या इथे आलेलो, पाया वगैरे पडलो आणि नारळ वगैरे फोडला आणि आता आपण निघूया. आम्ही मध्ये मध्ये रस्त्यामध्ये भेटू, आपण कुठे कुठे थांबलो तर आम्ही तुम्हाला पूर्ण आमची जर्नी कशी होती ते पूर्ण दाखवणार या व्हिडिओमध्ये. पूर्ण ओलं ओलं झालोय, खूप खूप म्हणजे खूप हे धुके धुके खूप धुके आहेत, समोर काहीच दिसत नाहीये. हॅलो मित्रांनो, आता आम्ही पोचलोय मानगावला आणि मध्ये खूप धुका होता, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काढता आली नाही. आणि आता मानगावला जरा बोलो रिलॅक्स, चहा पिऊया थोडं आणि नंतर मग पुढे. आता तीस किलोमीटरच आहे, जास्त पण लांब नाही आहे. म्हणजे जास्त पण लांब नाही, आमच्या रायडरला जास्त पण लांब नाही. तर आता थोड्याच मिनिटात पोहोचू, म्हणजे मिनिटं पण नाही, तास तास तरी लागेल, एक तास तरी लागेलच.
इतकं डेंजर होतं रस्त्यानं.
धु धुका एवढा आहे ना, मी पूर्ण भिजलेलो. हा याचा पण पूर्ण, हा पण पूर्ण भिजलाय. इथे अभिषेकला ना खूप भूक लागलेली <laughs> आणि त्याला सँडविच खायचं होतं, पण काकाने पूर्ण सँडविच आता बंद झालंय त्यांचं, कारण की सकाळ झाली ना, मग तर काका आता बंद केलं काकाने. तर बिचाऱ्याचा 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 मूड ऑफ, बिचाऱ्याचा बिचा बिचाऱ्याचा मूड ऑफ आहे भाई, बिचाऱ्याचा मूड ऑफ आहे.
साईला द्यायचं, साईला द्यायचं, साईला द्यायचंच नव्हता भाई, त्याचा त्याचा मनच नव्हता. काय नाही काय नाही, चल चल
घरातून खाऊन यायचं ना, <laughs> एवढंच यायचं.
भाई, मला खायचं मन झालेला माझा सँडविच.
चल चल चल,
घरी सँडविच भेटतो का?
ते पण आहे. आता काय सोडत,
तुला द्यायचा नव्हता ते सांग ना भाई, कारण नको सांगू.
काकाने काकाने बंद केला तर मी काय करू.
चल चल.
आता आम्ही जस्ट पोहोचलोय महाराजांच्या गेटजवळ, प्रवेशद्वार बरोबर. तर तुम्हाला मी तुम महाराजांचा प्रवेशद्वार, हे बघा महाराजांचा प्रवेशद्वार. ते धुकं धुकं आहे म्हणून ते वरची मूर्ती दिसत नाही महाराजांची. इथे महाराजांची मूर्ती आहे इकडे.
बघा भुक्कड बाईला मगाशी सँडविच नाही भेटला म्हणून आता मिसल पावर ताव मारतोय. बाई पहिला ते पुढ्यातलं तर खा, किती खाणार? कसं वाटलं तुला इकडे येऊन? कसं वाटलं अभि?
भाई नेचर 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 एक नंबर सुपर नेचर भाई, बोलूच नका.
बाई काय यार, सुपर. परत परत असं कधी परत आता दुसऱ्या ट्रिपला इकडेच जाऊ येऊया आता.
एक नंबर आहे तो उजेड तर होते भाई थोडा.
रोड
एक नंबर
रोड तर भाई खतरनाक आहे रोड.
खतरनाक आहे,
अभिला गाडी चालवून कसं वाटलं अभि?
एक नंबर परफेक्ट रोड, एक नंबर आहे.
लडाख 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 पेले ना.
लड लडाखला आला, लडाख लडाख पहिले भाई.
आता अभिने मिसळपाव मागितले, त्याला खूप भूक लागलेली, तिला तिथे एक सँडविच पण नाही भेटलं म्हणून त्याने आता मागवले परत तिकडे मिसळपाव आणि खाऊया. आणि अजून रायगडवरती जायचं बाकीच आहे, म्हणजे अजून आम्ही पोचलो पण नाही तिकडे. तर तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. भावाने आता मस्त पेटपूजा केलेली आहे, बसला एकदम मस्त पेटपूजा केलेली आहे भावाने एकदम. चले जल्दी निकलना है भाई, पनवेल निकलना है जल्दी सुबह. हा आता आम्ही पोचलो, म्हणजे ऑलमोस्ट पोचलोय फायनली, म्हणजे पोचलोयच आता थोड्या वेळात, फक्त थोडा वेळात म्हणजे किती पाच दहा मिनिटात जाऊ मी वरती, म्हणजे ट्रॅकिंग चालू करू वगैरे. तुम्हाला स्वर्ग बघायचा आहे, मी दाखवतो.
दहा मिनिटं झालं.
हे बघा स्वर्ग. हा आत्ताच दमला आणि मला बोलतो काढ. अजून अजून एवढंच वाटायचं वरती, आणि हा आत्ताच दमलाय. काय बोलणार आताच्या, काय बोलणार आताच्या मुलांचं.
नाही रे बाबा, चल मी काय साई आहे
मेरे मेरे जैसा मर्द बन.
म्हणजे मी काय जा चमाट तुला जा.
<laughs> समजने वाले समज गए तू क्या है. भावाची हालत बघा काय झाली आहे, अर्धा गड पण नाही चढला अजून. श्वास असा करतोय भाई, श्वास घेतोय. कसा अभि, सांग सांग जरा कसा. अर्ध्याने आता दरवाजाजवळ पोचतोय आम्ही, म्हणजे पोचलोयच आणि खूप थकलोय पण. मी तर नाही, पण हा तर खूपच थकलाय.
तुझा काय बोलायला बोलायला होत नाही तुला आणि थकले नाही.
मी नाही जास्त थकलोय.
मी थकले, मी थकले भाई.
कोण थकलंय? हा थकलोय, हात थकलाय.
नाही हालत खराब झाली.
आणि आम्ही किती चढलोय ते बघायचंय का तुम्हाला? हे तर हे तर काहीच नाही, अजून खालती आहे.
ते काय हे तर काहीच नाही, खाली.
आत्ताच आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आहे. हे तुम्ही बघू शकता, महाराजांचं आम्ही आत्ताच दर्शन घेतलं आणि पाय वगैरे खूप थकलेले. आम्हाला असं वाटत पण नव्हतं की आम्ही वरपर्यंत येऊ, कारण की रात्रभर झोपलो नाही आणि ड्रायव्हिंग वगैरे करत आलेलो, तर खूप थकलेलो. मग आता महाराजांचं दर्शन झाल्यानंतर कुठे बरं वाटतंय आम्हाला. नंतर मग आता आम्ही असं ठरवलं की लवकर घरी जाऊया आणि इकडचं वातावरण बघून असं मनच होत नाही की घरी जायचं आहे. तुम्ही पण बघू शकता इकडचं वातावरण कसं आहे ते. खूप म्हणजे इथून आता घरी जायचं मनच नाही, आता आम्ही इथेच राहणार आहे.
भाई पण थकले कसं गायब झालं बरं.
खूप थकलोय, खूप थकलोय, कारण की एवढं वरती चढून आलोय ना आम्ही. आणि महाराजांना महाराजांना बघून एवढं असं मन
नेचर.
शोधू कुठर
मन प्रसन्न झालं ना महाराजांना बघून.
धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, माझ्या रा.
आता आम्ही आलोय महादेवाच्या मंदिरामध्ये. इथे महादेवाचं मंदिर आहे एकदम आणि बाहेर एकदम क्यूटसा एकदम नंदी आहे. मी तुम्हाला नंदी दाखवतो. आणि आतमध्ये मंदिर पण, आतमध्ये मंदिर कसं आहे ते आता मी तर बघितलं नाही. तीनशे वर्ष जुनं आहे असं बोलतात. आता बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे ते. हे तुम्ही बघू शकता बाहेरूनच. आतमध्ये जाऊन बघूया. आतमध्ये एंट्री करून पहिल्यांदाच आम्हाला हनुमानाचं मंदिर भेटलंय आणि इथे हनुमान जी आहेत आणि आतमध्ये आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे.
हे बघू शकता तुम्ही.
चल बाहेरच.
आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं. दर्शन वगैरे तुम्हाला पण दाखवलं, महादेवाचं पिंडीचं आणि सर्व दाखवलं. आता आम्ही इकडे जाणार आहोत, तिकडे काहीतरी आहे, म्हणजे महाराजांचं काहीतरी आहे, ते तुम्हाला पण दाखवतो. चला बघूया. इकडे ते महाराजांचा फोटो आणि समाधीसारखा आहे. इथे आता दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ. आता आम्ही गडाच्या टॉप पॉइंटला चाललोय. एकदम टॉप म्हणजे एकदम टॉप. खालती बघितलं तर डायरेक्ट समजून जा.
ठीक आहे.
त्या पॉइंटला चाललोय. इकडूनच बघा तुम्ही. पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. आता आम्ही आलो टकलू टोकावरती आणि इथून आता आम्ही टाकतो खालती. सो फायनली मी घरी पोचलोय. सॉरी गाईज, मध्ये मला व्हिडिओ अपलोड नाही करता आली, म्हणजे मध्ये मला व्लॉग नाही घेता आला, कारण की माझ्या फोनला चार्जिंग पण नव्हती, त्यामुळे व्लॉग घेता नाही आला. आणि मी आता घरी पोचलोय. आता वेळ आलाय व्लॉग एंडिंग करायची. तर लाईक, कमेंट आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.